आभारी आहे. अ, व्यासपीठावरील सगळे मान्यवर, माननीय मुख्याध्यापक, सन्माननीय अतिथी आणि येथील शिक्षक वृंद, कर्मचारी आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मॅडम म्हणाल्या की मी तुम्हाला मार्गदर्शन वगैरे करल. खरं अगदी सांगायचं तर मी तुमच्यातलाच आहे. मार्गदर्शन करणे इतपत खरं सांगायचं तर पात्रता माझी नाही, पण मी तुमच्याशी गप्पा मारायला आलोय. मी दोन दिवसापूर्वी सरांचा मला फोन आला की तुमच्या सगळ्यांच्या या स्पर्धेच्या कार्यक्रमासाठी माजी विद्यार्थी म्हणून तुला यायचंय. मला खूप आनंद झाला. अगदी मी कामं सोडले आणि तुमच्याशी काय काय बोलायचं हा कागदावर लिहित बसलो. म्हणजे खऱ्या अर्थाने तुमच्याशी बोलायला, हितगुज करायला एक पाच दहा मिनिटं मला भेटतील या आनंदाने मला एकदम हुरळून जायला झालं. अगदी मनापासून सांगतो, मी तुमच्यातलाच होतो. अगदी मला शाळेच्या आज सकाळी साडेसातला सरांनी सांगितलं तर मला माझं प्राथमिक शाळेचे दिवस आठवले की त्या शाळेच्या वेळेतच यायला लागलं. मी सरांना साडेसातला फोन लावला, सर मी आलोय. मला खूप आनंद झाला, म्हणजे जुने दिवस आठवले. अगदी मनापासून सांगायचं तर ज्या शाळेच्या मैदानात मी बालवाडी ते दहावी शिकलो, याच मैदानात मी पडलो, याच मैदानात मी रडलो, याच मैदानात मी भक्कम उभा राहायला शिकलो. या मैदानात मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं. हा सन्मान माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा सन्मान आहे. मी अगदी मनापासून सरांचे आभार मानतो की त्यांनी मला या सन्मानास पात्र ठरवलं. तुमचे देखील सगळ्यांचे मनापासून आभार. मी अगदी तुम्हाला या गोष्टीपासून सुरुवात करून सांगतो की ह्या मैदान आपल्याला काय शिकवतं. ज्या ऊर्जेने आपण सगळे इथे जमलेले आहात, मला प्रत्येकाच्या चेहऱ्यात आहे ना एक कोणीतरी चांगला खेळाडू दिसतोय, कोणीतरी डॉक्टर दिसतोय, अगदी मनापासून सांगतो, कोणीतरी आर्मी ऑफिसर दिसतोय, कोणीतरी air force officer, naval officer, सगळे दिसतात. अगदी प्रत्येकाच्या चेहऱ्यात एक वेगळं काहीतरी दडलेलं आहे, त्याचं भविष्य मला आज दिसतंय. इथं बसलेला या शाळेत शिकणारा एकही विद्यार्थी आयुष्याच्या स्पर्धेत अपयशी होणार नाही, खात्री मला आज आहे. आणि परमेश्वर परमेश्वराच्या चरणी माझी तीच प्रार्थना आहे. या गुलमोहराच्या झाडाखाली, या लिंबाच्या झाडाखाली आम्ही डब्बे खाल्लेले दिवस पण आज मला आठवतात ते. म्हणजे अगदी भावनिक व्हायला होतं, इतका चांगला प्रसंग सरांमुळं, माननीय मुख्याध्यापक सरांमुळं मला पाहायला भेटला. अगदी तुम्हाला सांगतो, आपल्याला काळजी पण काय घ्यायची ते पण सांगतो. आज खऱ्या अर्थाने तुम्ही जेवढे जण आहात, शाळेची स्ट्रेंथ चारशे आहे, चारशे पैकी दोनशे विद्यार्थी इथं आहेत, त्या प्रत्येक उरलेल्या दोनशे जणांना सांगायचंय की ही जी उर्मी आहे, म्हणजे ही मैदानात यायची उर्मी आहे, ती बाकीच्यांमध्ये पण असली पाहिजे. आपण आज रोजी मी, तुम्ही, माझी मुलं सगळेजण मोबाईलला आपण ॲडिक्ट झालेलो आहे. आपल्याला खऱ्या अर्थानं स्क्रीन सोडायची आहे आपल्याला, स्क्रीन सोडायची आहे आणि ग्राउंड टाइम वाढवायचा आहे. स्क्रीन टाइम कमी करायचा आहे, ग्राउंड टाइम वाढवायचा आहे, ही पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला सांगू, म्हणजे आपण पबजी खेळतो, तुम्ही सगळेजण खेळता ना, फ्री फायर खेळता ना, कधी कधी खरं खरं सांगायचं, मग त्याच्यात जिंकल्यावर किती आनंद होतो तुम्हाला? होतो का? खरं खरं सांग, खेळता ना, होतो ना? मग तो आनंद आभासी असतो, बरोबर ना? आभासी म्हणजे तात्पुरता असतो. या मैदानाच्या खेळात उद्या तुम्ही खेळणार आहात, आज खेळणार आहात, तो जिंकल्यावर होणारा आनंद आहे ना, हा शाश्वत आहे आणि त्याचाच खरा तुम्ही अनुभव घेणार आहात. तुमचं सगळ्यांचं कौतुक. आपल्याला काय करायचंय की आपल्याला ह्या क्रीडा स्पर्धेतून आपल्याला ओळखायला शिकायचंय. आपण स्पर्धा करायची निकोप दर्जाची. आपण कशी शपथ घेतली, ही शपथ याचा अर्थ प्रत्येकाने जाणला का की काय करायचंय? आपला प्रतिस्पर्धी आहे, त्याचा मान राखायचा आहे, आपल्याला गुणवत्तेनुसार नीतिमत्तेनुसार खेळायचे. खेळणं म्हणजे काय? हे खेळणं आपल्या आरोग्यासाठी तर चांगलंच आहे, पण उभ्या आयुष्यात, आयुष्याच्या प्रत्येक स्पर्धेत आपल्याला खेळावं लागणार आहे, झगडावं लागणार आहे, त्याचीच ही तुमची रंगीत तालीम आहे. पोरांनो, हेच अगदी मनापासून मी माननीय सगळ्या व्यासपीठावरील बसलेल्या सगळ्या मान्यवरांच्या वतीने तुम्हाला सांगतो. खेळ म्हणजे तरी वेगळं काही नाही. खेळ आपल्याला काय काय शिकवतं, काय काय करतं, या प्रत्येक गोष्टीचा आपण एक थोडक्यात आपण, अ, म्हणजे, अ, हे आपण बघणार आहोत. <coughs> आपल्याला जिंकायचं कसं, हरल्यावर ती हार पचवायची कशी, हे सगळं कोण शिकवतं? हे मैदान शिकवतं, बरोबर ना? आता एक साधा प्रश्न आहे पोरांनो, <clears throat> आपल्याला सचिन तेंडुलकर माहिती आहेत, पी व्ही सिंधू माहिती आहेत, नीरज चोप्रा माहिती आहे. किती जणांना तसं व्हायचंय? अगदी खरं खरं सांगायचं, किती जणांना व्हायचंय? मला खूप चांगला खेळाडू व्हायचंय, मला खूप मोठं काहीतरी बनवायचंय, सगळ्यांना बनायचंय ना? तर या सगळ्यांना आपण जसं टीव्हीत बघतो ना, ते टीव्हीत येण्याच्या आधी तुमच्यासारखे असे सकाळी पहाटे उठून मैदानात असतात, म्हणून ते टीव्हीवर दिसतात. आणि मी तुम्हाला अगदी मनापासून सांगतो, तुम्ही सगळेजण कुठे ना कुठे चमकणार आणि तुम्ही देखील उद्या भविष्यात नक्कीच टीव्हीवर चमकणार. हे तुमच्याकडे बघून सगळ्यांकडून कळतं. आज प्रमुख पाहुणा म्हणून तुम्हाला मी अभिमानाने सांगेल. आता आपल्याला आपण जी स्पर्धा हे करतोय, ही आपल्याला काय शिकवती? म्हणजे, अ, हरण्याची भीती बाळगायची नाही. म्हणजे खेळात आपण ज्या मैदानात खेळतो तिथं पडतो, हारतो आणि कदाचित जिंकतो. आपल्याला ना जिंकल्यावर, अ, तो आनंद खूप मोठा साजरा करायचा आहे, ना आपल्याला हरल्यावर खचायचंय. खेळ आपल्याला काय शिकवतो की आयुष्याच्या मैदानात डटे राहू, आपल्याला टिकून राहायचंय. नंतर मैदान काय शिकवतं आपल्याला हे की गणिताच्या ह्याच्यात तुम्हाला गणित विज्ञान तुम्हाला आपण कागदावर लिहितो, मैदान तुम्हाला आयुष्याच्या पटलावर खेळायला शिकवतं. हेच मैदान तुम्हाला शिकवतं आणि आयुष्यभर हीच शिदोरी तुम्हाला पुरणार आहे.
अजून खेळ आपल्याला काय शिकवतो? Team work. आज ज्या भावनेने तुम्ही संघ म्हणून खेळता, आज ज्या भावनेने ती ज्योत घेऊन आपले पोरं सगळीजण आले, त्यांच्यातली जी एकी, त्यांच्यातली जी स्ट्रेंथ तुम्ही प्रतिस्पर्ध्यांना दाखवता, ज्यावेळेला तुम्ही मैदानात उतरता ती तुमची स्ट्रेंथ, तुमची ताकद दाखवता. आणि हीच, हाच निकोप आपल्याला नि-, अ, प-, आपली जी स्पर्धा ही आपल्याला कायम टिकवायची आहे. मित्रांनो, <coughs> उद्या आपल्याला बक्षिसं मिळणार आहेत, कदाचित काहींना मिळणार आहेत, काहींना मिळणार नाही. तर ती जी मिळालेली बक्षिसं आहेत ना, आपण एक दिवस फक्त अभिमानाने गळ्यात घालून मिरवून दाखवू, पण दुसऱ्या दिवशी ती कपाटात, म्हणजे आता आपली मु-, मुख्याध्यापक सरांच्या ऑफिसमध्ये, अ, सरांनी चहा पाजला, त्यावेळेला बघितलं सगळी बक्षिसं कुठं होती? कपाटात होती, बरोबर. पण आय-, ही जी स्पर्धेत ज्यांनी ज्यांनी ती मिळवली ना, त्याच्यासाठी त्यांनी जी मेहनत घेतली ती त्यांच्या आयुष्याची सिदोरी आहे, तीच आपल्याला मिळवायची आहे. म्हणजे ती स्पर्धा जिंकण्यासाठी त्यांनी जेवढे जेवढे प्रयत्न केले, सकाळी उठून मैदानावर सराव केला. म्हणजे मला आठवतं भालसिंग सर याच मैदानात आम्हाला शाळा सुटल्यानंतर दोन तास खेळून घ्यायचे. अगदी खेळात मला नाही नाव कमवता आलं, पण आ-, अभिमानाने सांगाल, जिथं जिथं जाईल तिथं तिथं या शाळेचा, या माननीय सगळ्या शिक्षकांचा मी आदरपूर्वक त्यांचं नाव मोठं होईल हेच काम करत राहील. अगदी मनापासून सांगतो. खेळाचं बोलता बोलता एक खरं खरं सांगू, एक, एक खेळ कसा असतो तुम्ही बघा. मी तुमच्यासारखाच होतो तेव्हापासून शाळेत आलो, बालवाडीपासून. भालसिंग सर तसेच दिसत होते, आज पण भालसिंग सर तसेच दिसतात. माझी दाढी पांढरी झाली, केस पांढरे झाले, पण हे खेळाने होतं. म्हणजे इतकं तंदुरुस्त, इतकं चांगलं आणि हेल्दी आयुष्य जगायचं, प्रामाणिक राहायचं, चांगल्या वृत्तीने राहायचं, हे सगळे शिक्षक हे मला शिकवायला होते. हे तसेच जसे दिसतात जसे पहिले दिसत होते. मुळात हा विषय आहे, अगदी गमतीचा भाग नाही, पण अगदी मनापासून सांगतो की खेळ काय आहे. आता माझ्या सगळ्या दोस्तांनो, तुम्हाला मी हे सांगतो की <coughs> आजच्या स्पर्धेत जो जिंकेल त्याचं अभिनंदन, जो मागे राहील त्याला पुढच्या खेळासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. पण हार जीत ही फक्त मैदानापुरती मर्यादित आहे. आपल्याला आयुष्याच्या पटलावर आपल्या आईवडिलांचं नाव, आपल्या कुटुंबाचं नाव, आपल्या मित्रमैत्रिणींचं नाव आणि शिक्षकांचं नाव, शाळेचं नाव हे अजरामर करायचं आहे. त्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करायचे. आणि तुम्हाला अगदी मनापासून सांगतो, ज्याच्या पाठीमागं आपले गुरु आहेत त्याचं शनिदेव सुद्धा काही करू शकत नाही. म्हणून आपल्या गुरूंचा सगळ्यांचा आदर करायचा आणि आपल्याला सगळ्यांना मोठं व्हायचं. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद. तुम्ही मला बोलवलं, मला अतिशय आनंद झाला. आयुष्यात हा दिवस मी कधीही विसरणार नाही. खूप खूप आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना, मित्र बालमित्रांना.